अजिंठा सिल्लोड राष्ट्रीय महामार्गावरील गोलटेकडी परिसर धोकादायक. रखडलेल्या कामामुळे अपघात वाढले, राष्ट्रीय महामार्ग विभागाचे दुर्लक्ष. येथून 2 किलोमीटर अंतरावर अजिंठा सिल्लोड राष्ट्रीय महामार्गावरील गोलटेकडी परिसरातील महामार्गाचे काम रखडल्याने अपघात वाढले आहेत. राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या दुर्लक्षामुळे नाहक जीव जात असल्याने वाहनधारकात संताप आहे. अजिंठा येथून 2 किलोमीटर अंतरावर अजिंठा सिल्लोड राष्ट्रीय महामार्गावरील गोलटेकडी परिसरातून दररोज शेकडो वाहनांची ये जा असलेल्या या मार्गावर रस्त्याच्या एका बाजूने केलेले खोदकाम आणि ढीग रचून ठेवलेले मातीखडी यामुळे रस्त्याचा अंदाज न येता अनेक अपघात घडत आहेत. विशेष म्हणजे या ठिकाणी कोणतेही दिशादर्शक फलक, रिफ्लेक्टर, चेतावणी चिन्हे अथवा प्रकाश झोत उपलब्ध नसल्याने रात्रीच्या वेळी वाहन चालक अपघातग्रस्त होत असतात. सामाजिक भान राखणारे आरिफ खान अपघातग्रस्तांना मदत करत आहेत. अपघात झाल्याची माहिती मिळताच अजिंठा येथील युट्यूबर आणि सामाजिक कार्यकर्ते आरिफ खान आणि त्यांचे सहकारी तातडीने घटनास्थळी धाव घेतात. ते केवळ परिस्थितीचे चित्रीकरणच करत नाहीत, तर अपघातग्रस्तांना स्वतःच्या दुचाकीवरून किंवा हातांवर उचलून ग्रामीण रुग्णालयात दाखल करतात. जखमींची स्थिती गंभीर असल्यास शासकीय रुग्णवाहिकेची तात्काळ व्यवस्था करून त्यांना जिल्हा रुग्णालयात हलविण्याचे कार्यही ते निस्वार्थ भावनेतून पार पाडतात. या संपूर्ण प्रकरणात राष्ट्रीय महामार्ग विभागाचे दुर्लक्ष देखील स्पष्टपणे जाणवत असून वाहतुकीच्या सुरक्षेच्या दृष्टीने कोणतीही ठोस व्यवस्था करण्यात आली नसल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप निर्माण झालाय. वाहतुकीच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक त्या प्राथमिक उपाययोजना करण्यात ठेकेदार पूर्णतः अपयशी ठरलाय. काम सुरू असलेल्या ठिकाणी पांढऱ्या पोत्यात रेती भरून मसावकाशचे फलक लावणे, दोरीने भाग वेगळा करणे किंवा रिफ्लेक्टर झोन तयार करणे हे कमीत कमी सुरक्षेचे निकष मानले जातात. मात्र इथे अशा कुठल्याही उपाययोजना न करता केवळ रस्ता खोदून मोकळं केलं जात आहे. परिणामी मागील 2 महिन्यांपासून अपघातांची मालिका सुरू असून अनेक नागरिक गंभीर जखमी झाले आहेत.